नमस्कार. MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. आज एक अत्यंत आनंदाची बातमी आपल्याबरोबर शेअर करायची आहे. महाराष्ट्राचे तडफदार नेते देवेंद्र फडणवीस, जे सध्या उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, यांना गेल्या ऑगस्टमध्ये म्हणजे आत्ता काही महिन्यापूर्वी जपानच्या कोयासान विद्यापीठाने मानद डॉक्टरेटची पदवी प्रदान केली आणि ती पदवी प्रत्यक्ष त्या पदवीचा प्रदान समारंभ परवा बुधवारी परवा मुंबईमध्ये झाला. युनिव्हर्सिटीच्या दीक्षांत सभागृह जे आहे, कन्व्होकेशन हॉल, तिथे जपानचे जे महावाणिज्य दूत आहेत फुकोहारी यासुकाता, डॉक्टर यासुकाता यांनी ती पदवी देवेंद्र फडणवीस यांना प्रदान केली. एक अत्यंत हृदय तिथे कार्यक्रम झाला आणि तिथे यासुकाता यांचं भाषण झालं. त्या भाषणात त्यांनी विशेष करून 2-3 गोष्टी सांगितल्या. पहिली गोष्ट म्हणजे त्यांची ही जी कोयासन युनिव्हर्सिटी आहे ती साधारण टोकियोपासनं टोकियोच्या नैऋत्येला ओसाका शहराच्या जवळ वसलेली आहे. तिथे कोया नावाचं एक पर्वत आहे. कोयासनचा जपानी भाषेत अर्थ म्हणजे कोया पर्वत असा होतो. त्या पर्वताच्या परिसरात या युनिव्हर्सिटीनी आपलं ठिकाण निवडलेलं आहे. या युनिव्हर्सिटीचा इतिहाससुद्धा फार मनोरंजक आहे. साधारण इसवी सन 700 ते 800च्या मध्ये कोबाडाई कुकाई नावाचा एक बुद्ध धर्मगुरू चीनमध्ये बुद्ध धर्माची दीक्षा घेऊन नंतर जपानमध्ये आला आणि त्यांनी शिंगोन बुद्धिझम नावाचा एक बुद्धिझममधला पंथ जपानमध्ये सुरू केला. शिंगोन बुद्धिझमचा किंवा किंबहुना बुद्धिझम धर्म, बौद्ध धर्म हा जपानमध्ये राष्ट्रीय धर्म करण्याच्या दृष्टीने त्यांनी केलेलं काम अतिशय महत्त्वाचं होतं आणि तिथेच त्यांनी सगळ्या बौद्ध भिक्षूंकरता एक विश्वविद्यालयसारखं स्थापन केलं, एक संस्था स्थापन केली, एक मठ, आश्रम काही म्हणा तुम्ही त्याला. आपल्याला माहिती आहे की बौद्ध धर्माच्या शिकवणी देण्यासाठी भारतातसुद्धा अनेक ठिकाणी वेगळे वेगळे मठ स्थापन झाले. आपल्या मुंबईमध्येच कान्हेरीला केवढा मोठा मठ होता किंवा अजिंठ्याला मठ होता किंवा तक्षशिला आणि नालंदा तर जगप्रसिद्ध होते त्या काळामध्ये. त्याच्यामध्ये बौद्ध धर्माची शिकवण आणि बौद्ध धर्म हा मानवतेची शिकवण सर्वात जास्त देतो, मानवता धर्माची शिकवण देतो. त्यामुळे त्या शिकवणीचं फलित तर या बौद्ध धर्मामध्ये जो वज्रयान पंथ आहे त्या पंथाचं शिक्षण तिबेट आणि चीनमध्ये या कुकाई यांनी घेतलेलं होतं आणि जपानमध्ये त्यांनी ते शिक्षण जपानी लोकांना दिलं आणि कालांतराने जपानचा धर्मसुद्धा बौद्ध धर्म झाला. एक विशेष योगायोग सांगण्याची गोष्ट म्हणजे हा जो बुद्ध भिक्खू कुकाई होता तो इसवी सन 734 ते इसवी सन 835 या काळामध्ये होऊन गेला. म्हणजे साधारण 101 वर्षाचं आयुष्य त्याला लाभलं, दीर्घायुष्य लाभलं आणि मोठं कामगिरी त्यांनी केली. परंतु हाच कालखंड नेमका याच वेळेला भारतामध्ये आदिशंकराचार्यांचा कालखंड आहे. आदिशंकराचार्य याच्याहून थोडे लहान, 788मध्ये त्यांचा जन्म झाला आणि 820मध्ये त्यांचं महानिर्वाण झालं. तर या दोन महान संतांनी, एकाने भारतामध्ये, एकाने japan मध्ये, तिबेट आणि मग japan मध्ये एका मोठ्या धर्माची परिस्थापना केली. भारतामध्ये हिंदू धर्माची पुनर्जीवन केलं असं म्हणण्यात येतं शंकराचार्यांनी. आजचा जो सनातन धर्म आहे तो शंकराचार्यांनी जो सगळ्या भारतभर मठ स्थापन केले चारी दिशांना वगैरे, आपल्याला माहिती आहे ते सगळं, त्याचा परिपाक म्हणजे आजचा सनातन धर्म आहे. तसाच आजचा बौद्ध धर्म japan मध्ये या कुकाई नावाच्या धर्मगुरूंनी स्थापन केला. आणि गंमत म्हणजे या घटनेचा म्हणजे शंकराचार्यांचा उल्लेख या यासुकाता डॉक्टरांनी आपल्या भाषणामध्ये केला की शंकराचार्यांनी जसं भारतामध्ये धर्माचं अधिष्ठान केलं तद्वतच आणि जवळजवळ त्याच काळामध्ये कुकाई यांनी तिथे केलं. आणि तिथे हा सुरुवातीला मठ आणि आश्रम होता, पण 120 वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ 1920 1922 साली इथे युनिव्हर्सिटीची रीतसर स्थापना झाली. ही बुद्धिझमचं शिक्षण देणारी अग्रगण्य किंबहुना japan ची आद्य युनिव्हर्सिटी, आद्य विश्वविद्यालय म्हणण्यात येतं. आणि विशेष गोष्ट सांगायची म्हणजे 120 वर्षामध्ये या युनिव्हर्सिटीनी आत्तापर्यंत एकही मानद PhD किंवा डॉक्टरेट दिलेलं नाही आहे. PhD म्हणजे फिलॉसॉफी डॉक्टरे असा त्याचा लॅटिन अर्थ होतो. त्यातलं फिलॉसॉफी हा भाग जरी तत्त्वज्ञानाशी आपण संबंधित घेतलेला असला तरी ग्रीक शब्द फिलॉसॉफी याचा अर्थ ज्ञानावर प्रेम असणारे लोक असा होतो. ज्ञानाचं प्रेम ज्यांना आहे, म्हणजे तत्त्वज्ञान असं नाही, कुठल्याही तऱ्हेचं ज्ञानाचं ज्यांना प्रेम आहे असे लोकांना फिलॉसॉफर म्हणण्याची त्यावेळेला प्रथा होती. आणि डॉक्टर हा शब्द डॉसिएरी हा लॅटिन शब्दापासून आलेला आहे आणि त्याचा अर्थ अभ्यासक, अभ्यासक असा होतो. अभ्यासक म्हणण्यापेक्षा प्रशिक्षक असाही होतो. त्यामुळे डॉक्टरेट ऑफ फिलॉसॉफी म्हणजे ज्ञानाची आवड असणारे आणि इतरांना ज्ञान देणारे म्हणून त्यांना PhD ही पदवी दिली जायला लागली होती. आणि तशीच ही मानद PhD आपल्याला देवेंद्र फडणवीस यांना मिळालेली आहे. त्यांना ही PhD का दिली हे आपल्या यासुकाता यांच्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं. आणि त्यांनी सांगितलं की मानवतेची सेवा, समानता आणण्याचा जो प्रयत्न भारतामध्ये आणि त्यातही महाराष्ट्रामध्ये त्यांनी केलेला आहे, आणि जलयुक्त शिवार ही योजना जी ते मुख्यमंत्री असताना त्यांनी राबवली होती, लोकांपर्यंत पिण्याचं पाणी पोचवायचं, पिण्याच्या पाण्याचा अभाव असल्यामुळे पुष्कळदा असमानता होते, त्यामुळे त्याचा त्यांनी बिमोड केला, पिण्याचं पाणी पुरवलं. पायाभूत सुविधा, केवढ्या तरी पायाभूत सुविधा त्यांनी महाराष्ट्रामध्ये उभारण्याची एक भरारी घेतली आणि आपण आता बघतोय त्याची आता आपल्याला फळं मिळत आहेत की समृद्धी महामार्ग झालेला आहे, बुलेट ट्रेन आता जवळजवळ संपूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे किंवा मेट्रो सगळ्या ठिकाणी चालू झालेली आहे. पायाभूत सुविधा म्हणजे रस्ते, पाणी, वीज या सगळ्यांकरता जे मुख्य इन्व्हेस्टमेंट करायला लागते, तर पायाभूत सुविधा देण्यामध्ये इन्व्हेस्टमेंटही लागते आणि करण्याची क्षमताही लागते. सुदैवाने करण्याची क्षमता महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस असताना अत्युच्च गतीला पोचलेली होती. मध्ये 2.5 वर्षाचा जरा अंतराळ आला होता. आपल्याला बेस्ट CM म्हणून एक सद्गृहस्थ तेव्हा होते आणि तेव्हा बेस्ट CM असल्यामुळे त्यांनी सगळे प्रोजेक्ट थांबवून टाकले होते. जाऊ दे, तो अतिशय कटू कालखंड आहे. पण परत नवीन सरकार आल्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने ते सगळे प्रोजेक्ट्स पुन्हा मार्गी लावले आणि ते आता अतिशय गतीने घोडदौड करत ते प्रोजेक्ट्स निघालेले आहेत. तर तो सुद्धा उल्लेख या पायाभूत सुविधांचा उल्लेख यासुकाता यांच्या भाषणात होता. स्वतः देवेंद्र फडणवीसनी ही पदवी स्वीकारताना जे भाषण केलं त्याच्यामध्ये त्यांनी फार सुंदर सांगितलं की महाराष्ट्र हे भारत देशामधलं अग्रगण्य प्रांत आहे हा, की ज्याच्यामध्ये सर्वात जास्त परदेशी गुंतवणूक येते, सर्वात जास्ती डेव्हलपमेंट जिथे होते, सर्वात चांगल्या पायाभूत सुविधा जिथे उभारल्या जात आहेत आणि लोकांचं जीवनमान स्वस्त, सुलभ आणि उच्चावण्याचं काम महाराष्ट्रात केलेलं आहे. आणि हे सगळं करण्यामध्ये japan नीसुद्धा महाराष्ट्राला भरपूर मदत केलेली आहे. आता इथे थोडंसं japan च्या मदतीबद्दल मला सांगायचं आहे. japan हा देश अत्यंत श्रीमंत आहे. जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था जपानी आहे. japan आणि जर्मनी थोडे मागे पुढे आहेत. आपण 5व्या क्रमांकावर आपल्याला माहीतच आहे. तर यांच्याकडे खूप पैसे आहेत या देशाकडे, पण ते पैसे त्यांना कुठेतरी गुंतवायचे आहेत, कारण japan मध्ये आयुर्मान खूप वाढलेलं आहे, त्यांच्याकडे तरुण लोकांची कमी आहे. त्यांच्यावरती जे हिरोशिमा नागासाकीवरती अत्यंत अमानुष असं अण्वस्त्र टाकली गेली, त्यानंतर japan च्या लोकांचा एकूणच रिप्रोडक्शन रेट म्हणजे पुनर्जनन रेट हा कमी झालेला आहे. त्यामुळे japan हा वृद्धांचा देश होत चाललेला आहे. त्यामुळे त्यांना ही गुंतवणूक कुठेतरी करायची असते आणि त्याकरता त्यांना भारत हा तारुण्याने सळसळणारा देश आहे. भारत हा हिंदू आणि बौद्ध या दोन्ही धर्मांचं माहेरघर आहे. japan चा धर्म बौद्ध आहे, त्यामुळे पुरातन संबंध japan आणि भारताचे आहेत. त्यामुळे japan ला ती सगळे जे पैसे त्यांचे होते ते भारतात त्यांना गुंतवणूक करायची होती. परंतु गुंतवणूक करणारा देश हे सुद्धा बघतो की त्या गुंतवणुकीला गोमटी फळं आली पाहिजेत. त्याकरता तुमच्याकडे एक्झिक्युशन स्किल पाहिजे, म्हणजे प्रकल्प, चांगले प्रकल्प निवडून ते राबवण्याचं तुमच्याकडे तंत्रज्ञान आणि क्षमता असली पाहिजे. आणि ते महाराष्ट्रामध्ये त्यांना दिसलं आणि ते करण्याला महाराष्ट्राला जो तेव्हा नेता लाभला होता देवेंद्र फडणवीस, त्याची त्यांना जाण झाली. एक तुम्हाला इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो. नरेंद्र मोदी 2014च्या आधी जेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री झाले तेव्हा नरेंद्र मोदींनासुद्धा japan ने बोलवलं होतं आणि त्यांना स्टेट गेस्ट म्हणजे सरकारी मानद पाहुणे असा त्यांना बहुमान दिला होता. त्यांच्यानंतर हाच बहुमान देवेंद्र फडणवीस यांना मिळालेला आहे, मध्ये कोणाला दिलेलं नाही आहे. स्टेट गेस्ट ही japan मध्ये फार बहुमानाची म्हणजे पदवीच म्हणू आपण त्याला, तशी असते. तर त्याही दृष्टीने त्यांना देवेंद्र फडणवीसांचं भरपूर कौतुक होतं. एक फार थोड्या लोकांना माहिती असलेली गोष्ट तुम्हाला सांगतो. सप्टेंबर 2015 साली देवेंद्र फडणवीस याच कोयासन विद्यापीठात गेले होते आणि तिथे घटनाकार भारताचे नेते dr babasaheb ambedkar यांचा पुतळा त्यांनी कोयासन विश्वविद्यालयात उभारलेला आहे. हे कोणी सांगतच नाही. म्हणजे मला इतकं आश्चर्य वाटलं की देवेंद्र फडणवीस यांना हा इतका चांगला बहुमान मिळाला आणि ज्या माणसाने समानतेकरता काम केलं, ज्या माणसाने महाराष्ट्राची आर्थिक उन्नती सुरू केलेली आहे, ज्या माणसाने जलयुक्त शिवार आणलं, महाराष्ट्रातल्या लोकांचं जीवन सुसह्य आणि चांगलं करण्याकरता म्हणजे भारतात महाराष्ट्राने लिडरशिप घ्यावी याकरता अथक प्रयत्न करणारे आपले हे चांगले थोर नेते, त्यांना इतका मोठा बहुमान मिळाला याची दखल बहुतेक कुठल्याच विरोधी पक्षाने घेतली नाही. आणि खरं वाईट असं वाटतं की बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा ह्याची दखल घेतली नाही. अहो, तुमच्या आजोबांचा पुतळा कोयासन विद्यापीठामध्ये उभारण्याचं सत्कार्यसुद्धा ज्या देवेंद्र फडणवीसांच्या हातून घडलेलं आहे, त्यांना त्याच विद्यापीठाने दिलेल्या या पदवीचा आपण एक मोकळ्या मनाने त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करायला हवं. पण दुर्दैवाने तसं झालं नाही. कदाचित यापुढे करतील, कदाचित त्यांचं सध्या राजकीय गोष्टी इतक्या चालल्या आहेत, त्यांचं लक्ष नसेल या भागाकडे. पण विरोधी पक्ष, सत्ताधारी पक्ष आणि महाराष्ट्राचे नागरिक यांनी मात्र या पदवीदान समारंभाचा अभिमान व्यक्त केला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांचं अक्षरशः हजारो लाखोंनी अभिनंदन केलं पाहिजे. ही एक फार मोठी, ज्याला म्हणतात इंग्लिशमध्ये ज्याला अचिव्हमेंट म्हणतात, किंवा एक फार मोठी कामगिरी देवेंद्र फडणवीस यांच्या हातून झालेली आहे. आणि हे सगळं झालं असल्यानंतरसुद्धा देवेंद्र फडणवीसांनी हा मानद डॉक्टरेटचा पुरस्कार महाराष्ट्राच्या जनतेलाच समर्पित केलेला आहे. खाकोटीला मारून घरी नेणं हा प्रकार नाही आहे. लोकनेत्यांनी लोकांशी किती समरस व्हावं आणि किती गोष्टी चांगल्या कराव्या त्याचं एक उदाहरण आहे. अशी उदाहरणं आणखीन आणखीन आपल्याला मिळत राहोत. आणि japan ने जशी महाराष्ट्रामध्ये खूप गुंतवणूक केली, तसे इतर देशांच्या लोकांनीसुद्धा महाराष्ट्र आणि भारतामध्ये पर्यायाने गुंतवणूक केली पाहिजे. भारत हा लवकरच चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावरती आहे. त्याकरता या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत. आपल्याला माहिती आहे आत्ताच भारताचं शेअर मार्केट सध्या 4 लाख कोटी डॉलर्सच्या पलीकडे गेलेलं आहे आणि असे फक्त 5च देश आहेत, आपला 6वा देश त्याच्यामध्ये आहे. हे सगळं ही जी गुंतवणूक येते ना, त्या गुंतवणुकीचा परिपाक आहे.
देश आपला प्रगतीकडे चाललेला आहे. त्या प्रगतीला हातभार लावणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे सक्षम नेते, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासारखं सक्षम नेतृत्व हे आपल्याला मिळालेलं आहे. आणि या प्रकारच्या नेतृत्वाची कदर करणारे, या प्रकारच्या नेतृत्वाचा आदर करणारे कोयासन विद्यापीठासारखे विद्यापीठसुद्धा या जगात आहेत. त्याचा भारतीय आणि महाराष्ट्रीय मनुष्य म्हणून मला सार्थ अभिमान आहे. देवेंद्र फडणवीस यांना अनेकानेक शुभेच्छा देऊन मी हा छोटासा व्हिडिओ संपवतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्याला नमस्कार आणि धन्यवाद. आणि आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर तो शेअर करावा. आम्हाला आपल्या लाईक्स अँड कमेंट्स येऊ दे, म्हणजे असेच अनेकानेक व्हिडिओ करण्याचा उत्साह आणि हुरूप आम्हाला येत राहील. नमस्कार.